हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे रविवारचा. हा ब्लॉग आधीचाच आहे, आता एडिटिंग करण्यासाठी घेतला होता. तर इथं मी रविवारचं भाजी वगैरे आणली होती आणि भाजी सगळी नीट करून घेतली आणि भाजीची देठं वगैरे सगळं एका मोठ्या बॅगमध्ये भरलं आणि इथं मी सगळं घर झाडून मारून घेतलं आणि इथं मी पूर्ण घर पण पुसून घेतलं आहे फिनेल टाकून. तर हा टायमिंग आहे सायंकाळचा. तर इथं मी भाज्या नीट करून घेतल्या, घर झाडून मारून पुसून घेतलेलं आहे आणि घर स्वच्छ केलं की आणखी छान वाटतं. त्यामुळे इथं सगळं घर तर मी पहिलं तर क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर आज इथं करणार आहे पालकची भाजी. त्यासाठी तर मी पालक नीट करून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतला आहे दोन पाण्याने. आता इथं पालकची भाजी कट करण्यासाठी घेतली आहे. तर पालक इथं मी बारीक असा कट करून घेणार होते. इथं एक पालकची गड्डी घेतली होती, तर एक पालकची गड्डी करणार होते. तर अगोदर तर भाजी इथं बारीक अशी कट करून घेतली आहे आणि त्यानंतर इथं कुकरमध्ये टोमॅटो, मिरची, पालक हे टाकलं होतं शिजण्यासाठी. आणि इथं हे सुट्टी हळद आणली होती, तर या हळदचे पॅकेट आणलं होतं हे सुट्ट्या हळदीचं. तर हे पण भाजी शिजतानाच टाकणार होते हळद, सगळं एकत्र शिजण्यासाठी टाकत असते, नंतर फक्त फोडणी देणार होते. तर डब्यामध्ये हळद पण भरून ठेवलेली आहे. आता भाजी शिजताना हळद पण याच्यामध्ये टाकून घेतली आणि गरगटा पण असं छान होतो आंबट चुका पालक शापूचा. पण इथं साधीच अशी पालकची भाजी केली होती, पालकचा गरगटा असा केला होता. आणि इथं मी भाजीमध्ये तूर डाळ मूग डाळ मिक्स टाकली तरी पण भाजी छान होती. पण इथं फक्त मी आता मुगाची डाळ घेतली होती. तर ही मूग डाळ पण असे डबे आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे डाळी अशी भरून ठेवत असते प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये. तर इथं अगोदर तर मी डाळ डब्यामध्ये भरून घेतलेली आहे. 1 किलो डाळ होती, 1 किलोचा डब्बा आहे हा, बरोबर बसते 1 किलो डाळ. आणि त्यानंतर इथं मी भाजीसाठी डाळ घेतलेली आहे, जितकी लागते तितकी अशी डाळ घेतलेली आहे. एक गड्डी, जास्त पण डाळ नाही टाकली, थोडीच टाकली होती. आणि इथं मी डाळ आता नीट करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं मी डाळ धुवून प्लेटनेच पाणी टाकलं होतं, अर्धाचा तांब्या असं टाकला असेल मी पाणी एका पालकच्या भाजीला. तर प्लेटनेच असं इथं पाणी पण टाकून घेतलेलं आहे. आणि आज छान अशी पालकची भाजी करणार आहे. तर इथं मी पहिले तर भाजी शिजण्यासाठी टाकलेली आहे आणि त्यानंतर इथं मी भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे असे टाकणार आहे. तर पालकच्या भाजीमध्ये असे कच्चे शेंगदाणे टाकले की छान होतात. कूट करून टाकलं तरी पण चांगले लागतात, पण हे कच्चे शेंगदाणे टाकले की भाजी शिजल्यानंतर छान लागतात. त्यामुळे तर मी थोडेसे असे शेंगदाणे पण ह्या भाजीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे कुकरमध्ये लावून घेणार होते. चवीपुरतं मीठ पण टाकून घेते, म्हणजे भाजी आळणी होणार नाही. तर इथं शिजतानाच मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी चवीपुरतं पण मीठ टाकून घेतलेलं आहे, जितकं भाजीसाठी लागतं तितकं. आणि त्यानंतर आता इथं मी कुकर लावून घेणार होते. तर कुकरच्या इथं मी 2 ते 3 शिट्ट्या अशा काढून घेणार होते पालकची भाजी करण्यासाठी. आणि हे कुकरचं झाकण मी थोडंसं भिजवूनच लावत असते, कारण शिट्ट्या होतात त्यामुळं. आता इथं कुकरचं झाकण पण लावून घेते आणि 2 ते 3 शिट्ट्या इथं कुकरच्या काढून घेणार होते. मोठा कुकर आहे तर 2-3 शिट्ट्या इथं काढून घेतल्या आणि एका मोठ्या टोपमध्ये अशी भाजी काढून घेतली आणि थोडंसं ग्लासने अशी बारीक करून घेतलेली आहे भाजी, एकदम असं गरगटून घेतलेली आहे. त्यानंतर इथं कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल छान तापलं की मोहरी नाही लसूण आणि जिरं टाकलं आणि आता हे भाजीचं गरगटून घेतलं होतं हे पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि भाजीमध्ये थोडंसं आणखी पाणी टाकून हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तर जितकी भाजी पाहिजे तितकी मी भाजी केली आहे. इकडं भात पण करण्यासाठी ठेवला होता बारीक गॅसवरतीच. थोडंसं भाताचं पाणी कमी झालं की प्लेट झाकून असं ठेवत असते बारीक गॅसवरती. आता इथं भाजीला पण आणखी एक 2-3 चांगल्या उकळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि इकडं भात पण झालेला आहे. आणि त्यानंतर भाजी पण छान झाली होती पालकची. आणि इथं जेवण करण्यासाठी सगळ्यांना घेतलं होतं. आजच्या जेवणामध्ये छान असं पालकची भाजी आणि भात केला होता. भाकर पण छान लागते, पण मी मुलांना आम्हाला भात आवडतो त्यामुळे आज मी भातच केला होता. तर पालकची भाजी भात असं संध्याकाळचं जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर इथं मी किचन सगळं आवरून घेतला आणि तो भांडे पण घासून घेतले होते, थोडेच होते भांडे. त्यानंतर इथं मी एक मोठा ग्लास तांदूळ आणि एक वाटी पोहे असं स्वच्छ नीट करून घेतलं आणि 2-3 पाण्याने धुवून घेतलं. आता हे एक मोठा तांब्या पाणी टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि हे भिजण्यासाठी ठेवणार होते. तर उद्या म्हणलं सकाळसाठी सगळ्यांना खाण्यासाठी होईल, त्यामुळे इथं मी डोसे करणार होते. तर इथं मी पोहे आणि तांदूळ रात्रभर असं भिजण्यासाठी ठेवणार होते, तर ते झाकून ठेवलं आहे. तर हा दुसऱ्या दिवशीचा वार आहे सोमवारचा. तर इथं सकाळी उठले आणि त्यानंतर इथं मी बटाटे स्वच्छ धुवून घेतला आणि तांदूळ आणि पोहे पण छान भिजले होते. आता हे अर्धा किलो बटाटा आहे. अगोदर तर कुकरला लावून घेणार होते. इथं माझी आंघोळ वगैरे झाली होती. त्यानंतर इथं मी कुकर लावून घेतला आणि इथं आता तांदूळ आणि पोहे वाटून घेणार होते. आणि हे अर्धंसं वाटी नारळ होतं. तर मी मोबाईलवरतीच असं बघितलं होतं की असं निघतं लगेच, त्यामुळं म्हणलं हे गॅस ऑन करून ठेवलं होतं खोबरं काढण्यासाठी. त्याच्यातलं असं काढण्यापेक्षा म्हणलं हे गॅस ऑन करून ठेवू थोड्या वेळ, तर निघलं तर, पण निघलं होतं लगेच. आता इथं इकडं कुकर लावला होता बटाटा शिजण्यासाठी आणि तोपर्यंत इकडं मी तांदूळ आणि पोहे असे बारीक वाटून घेतले आहेत. अगोदर थोडंसं फिरून घेतलं आणि नंतर थोडंसं पाणी टाकून हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि खोबरं पण इकडं हे झालं की बंद केला होता गॅस. आता हे सगळं तांदूळ आणि पोहे इथं वाटून घेतले होते आणि मोठ्या अशा पातेल्यात काढून ठेवले होते. आणि भांडं पण लगेच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मग डोसेसाठी इकडं मी असं हे वाटण करून ठेवलं होतं. आणि डोसे करताना थोडंसं पाणी टाकून केलं आहे, इतकं घट्टसर याच्यात नाही केलेलं. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून छान असे डोसे पण केले तरी पण चालतं, पण मी साधेच केले होते. बटाट्याची भाजी आणि चटणी करणार होते त्यामुळं. आणि गरमच केलं की छान लागतात खायला, थंड झालं की नाही. त्यानंतर त्या चटणीसाठी मी घेतला आहे खोबरं, मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि शेंगदाणे. चहा पण करून घेतला होता. आता इथं हे वाटण पण करून घ्यायचं होतं. तर मिरची, पुदिना, कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार होते ह्याच्यामध्ये. तर हे सगळं मोठ्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं होतं. आणि आता इथं मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकली होती, जास्त नाही, थोडीशी, त्याने वेगळी अशी छान थोडीशी चव येते त्यामुळं. आणि दही असली ना, दही पण टाकली तर आणखी छान होती चटणी, पण दही नव्हती माझ्याकडं, त्यामुळे मी अशी साधी चटणी अशी म्हणजे केली होती, म्हणजे जे आहे तेच घरातलं त्याच्यातच केली होती. तर इथं थोडीशी साखर पण टाकून घेतलेली आहे. आता इथं मिक्सरमध्ये असं बारीक चटणी करून घेणार होते. तर त्यांना पहिलं तर मी असंच फिरवून घेतलं आहे आणि नंतर मग मी थोडंसं पाणी टाकून इथं बारीक असं पेस्ट करून घेतली होती चटणीची. आणि इकडं तवा पण तापण्यासाठी ठेवला होता डोसे करण्यासाठी. तर इथं गॅस थोडासा बारीक केला, कारण जास्त मोठा जास्त तवा तापल्याने वाटत होता त्यामुळं. आता हे असं वाटून घेतलं, आणखी मिक्सर पण आहे तिथं ठेवून दिला. आणि त्यानंतर आता इथं गॅस आणखी मोठा केला आणि आता हे तवा तापलेला आहे, म्हणलं चहा पण पिऊन घेऊ, त्यामुळे मी तर अगोदर तर थोडासा चहा घेतला होता, चहा केला होता, त्यामुळे म्हणलं चहा पण पिऊन घेऊ. तर इथं माझ्यासाठी चहा घेतला आहे आणि मिस्टरांचं पण उरकलं होतं, त्यांना पण चहा दिला होता. आता हे थोडंसं पाणी टाकलं आहे ह्याच्यामध्ये आणि मीठ टाकलं आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि ते फुलपात्र घेतलेलं आहे.
फुलपात्राने सगळे एकत्र मिक्स करून घेतलं, आणखी एकदा मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी पण टाकलं होतं. तवा तापला की तव्यावरती पहिलं तर मी थोडंसं गोड तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथं एक कांदा कट करून घेतला आणि कांद्यानेच असं तेल सगळीकडे लावून घेतलं होतं. तर तवा हे होतं त्यामुळं आता इथं डोसे पण करून घेते आणि जसं लागेल तसंच करणार होते, एकदाच करून नव्हते ठेवणार, कारण मग थंड झाल्यास नाही होत लागत चांगले, त्यामुळं जसे लागेल तसे करणार होते. तरी 2-4 असे इथं जास्त केले होते, नंतर मुलांना देणार होते करून. तर इथं मी डोसे करण्यासाठी एक अर्धा फुलपात्र घेतला आणि त्यानेच असं फुलपात्रानेच सगळं फिरवून घेतलं आहे. तर तांदळाचे डोसे, तांदूळ आणि पोहे इतकंच होतं, उडदाची डाळ हे ह्याच्यामध्ये काय टाकलं नव्हतं, कुठली डाळ पण नव्हती, साधेच आपले तांदळाचे करून घेतले होते, तांदूळ आणि पोहे. तोपर्यंत तिकडं चहा पण पिऊन घेतला होता. आणि आता इथं मी चटणी करणार होते. तर चटणी करण्यासाठी इथं मी पातेलं पण ठेवलं होतं आणि आता हा डोसा 1-2 मिनटं झाकून ठेवलं आणि लगेच पलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडने मी असं हे करून घेत असते. इथं मी तेल टाकून घेतलं आहे पातेल्यामध्ये. अगोदर कढीपत्ता टाकला, नंतर मोहरी टाकली होती आणि जिरं, कढीपत्त्याची क्लिप ही झाली, पण कढीपत्ता पण टाकला होता. आणि छान असं इथं जिरी, मोहरी, कढीपत्ता हे सगळं टाकून घेतलं. हे तडतडलं की त्याच्यामध्ये हे वाटण करून घेतलं होतं चटणीचं, हे पण त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर आज सकाळी खाण्यासाठी बनवलं होतं आज मी चटणी, बटाटा आणि डोसे. तर इथं चटणी पण छान अशी करून घेतली, डोसे पण इथं करून घेतलेत असे. आणि चहा पण पितच करत होते, तर चहा बी इथं पितच होते. आणि त्यानंतर इथं बटाटा, डोसा आणि चटणी असं आजचं होतं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.